नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुणे जिल्ह्यात अनधिकृत आरगिरणी खूप मोठ्या प्रमाणात चालू आहेत. अंदाजे 800च्या आसपास आरगिरणी चालू आहेत. त्यामुळे जेवढी झाडे लावली जातात त्यापेक्षा जास्त झाडे अनधिकृत आरगिरणीसाठी तोडली जातात. त्यासाठी गेले अनेक वर्षांपासून बकोरी येथील वृक्षमित्र चंद्रकांत वारघडे हे वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन, जलसंधारण, पर्यावरण संवर्धन यावर काम करत आहेत. तसेच आरगिरणी सॉमिल बंद करण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून हवेली तालुक्यातील अनधिकृत आरगिरणी सॉमिल यांच्यावर कारवाई करण्यास सुरुवात झाली आहे. 28 ऑगस्ट रोजी चंद्रकांत वारघडे यांनी आरगिरणी बंद करण्याबाबत तक्रार दाखल केली होती. राज्यपाल, मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री, वनमंत्री, प्रधान मुख्य वनसंरक्षण, वनबल प्रमुख नागपूर, विभागीय आयुक्त पुणे, जिल्हाधिकारी पुणे, मुख्य वनसंरक्षक पुणे आणि उपसंरक्षक पुणे यांच्याकडे आरगिरणी बंद करण्यासाठी लेखी तक्रार केली होती. त्यामध्ये आधी केलेल्या तक्रारी यांचा संदर्भ देण्यात आला होता. अनेक वेळा गिरणी मालकांकडून वारघडे यांना जीवे मारण्याच्या धमक्या आल्या होत्या, परंतु वारघडे यांनी न डगमगता आपला लढा चालू ठेवला. त्यामुळे नुकतीच हवेली तालुक्यातील आरागिरणीवर कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे तुरापूळ, वडुबुद्रुक या ठिकाणी आरागिरणी कर कारवाई करून आरागिरणी जप्त केल्या आहेत. तसेच शेकडो टन वनसंपत्ती जप्त करण्यात आली आहे. विभागाच्या अधिकाऱ्यांचं स्वागत करतो. कारवाईमध्ये सातत्य असायला हवं. हवेली तालुक्यात 100पेक्षा जास्त आरागिरणी चालू आहेत. त्या सर्व आरागिरणींवर कारवाई झाली पाहिजे आणि पुन्हा नव्याने त्या चालू होणार नाहीत याची दक्षता विभागाने घेतली पाहिजे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.